हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाकडे वळते. पण तत्पूर्वी स्वामींचरणी देखील मनोमन प्रार्थना करते की तुम्हाला सर्वांना चांगलं आरोग्य, यासोबतच तुमच्या ज्या काही इच्छा आहेत चांगल्या, त्या स्वामींनी अगदी लवकरात लवकर पूर्ण करू देत. ही प्रार्थना अर्पण करून आपल्या विषयाकडे वळूया. कारण बघा, शनिवारी जी येणारी अमावस्या असते तिचे खूप महत्त्व असते आणि असे साधे सोपे उपाय जे मी नेहमी सांगत असते त्याबद्दलच आज आपण चर्चा करणार आहोत. यावेळेस देखील काय उपाय आपण साध्यापणाने करू शकतो आणि त्याचं अगणित फळ प्राप्त करू शकतो. कारण महिन्यातून एकदा अशी येणारी अमावस्या आणि या अमावस्याला येणारे वेगवेगळे जे वार आहेत त्यामध्ये शनी अमावस्या जेव्हा येते ना, ती अत्यंत महत्त्वाची अशी मानली जाते. कारण या दिवशी आपल्याला शनी महाराजांची विशेष कृपा प्राप्त करून घेण्यासाठी ही संधी मिळते. चला तर मग जाणून घेऊया आपल्या या आजच्या भागामध्ये आपण काय पाहणार आहोत, शनी महाराजांबद्दल आपल्याला काय उपाय करता येतील. पण तत्पूर्वी जर चॅनलवर प्रथमच असताल ना तर लगेच सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा. म्हणजे काय होईल की लगेचच आपला व्हिडिओ तुमच्या पुढे येईल जेव्हा कधीही मी नवीन विषय घेऊन येईल तेव्हा. यासोबतच तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये ज्यांना ज्यांना शनीची साडेसाती आहे, ढय्या आहे, पणवती आहे किंवा पत्रिकेतील शनिग्रह हा त्रासदायक आहे तर त्यांच्यासाठी देखील ही शनी अमावस्या अत्यंत महत्त्वाची असणार आहे. म्हणून आपला व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जरूर शेअर करा. दर महिन्याला येणारी ही जी अमावस्या तिथी आहे तर या तिथीला जर आपण काही उपाय केले किंवा दान केलं किंवा पितरांच्या नावाने तर्पण वगैरे जर केलं ना, देवी देवतांची पूजा केली तर असे मानले जाते की द ज्या अमावस्येच्या रात्री आहेत ते जे उपाय आहेत ते अत्यंत लवकर फलित होतात आणि सर्व दुःखांपासून मुक्ती मिळवून देतात, जीवनामध्ये सुख समृद्धी प्रदान करतात. कारण यामध्ये शनी, राहू, केतू आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्याचं सामर्थ्य एकमेव अमावस्येच्या दिवसामध्ये आहे. म्हणूनच अमावस्येचा दिवस सर्वोत्तम मानला जातो आणि दर महिन्याला येणारी ही अमावस्या काही ना काहीतरी अनेक जणांच्या बघा आयुष्यामध्ये काहीतरी बदल घडवत असते. पॉझिटिव्ह बदल असतात, निगेटिव्ह बदल असतात, पण काही ना काहीतरी बदल घडतात. मानसिक त्रास तर असंख्य होतात, अनेक प्रकारच्या वाईट घटना देखील घडतात. तर यासाठी आपण नेहमी कुणी कितीही म्हटलं की ही अंधश्रद्धा आहे किंवा काय आहे हे भाकीत असली, पण साधे सोपे उपाय जे घरच्या घरी करता येतात ते जरूर करावे प्रत्येक घरातल्या गृहिणीने. कारण आपलं परिवार, आपल्या परिवारातील प्रत्येक सदस्य जो आहे तो सुखी आणि एकदम चांगला राहण्यासाठी हे जे योग असतात तर ते महत्त्वाचे मानले जातात.
अमावस्या हा दिवस जो आहे तो शनिदेवांचा जन्मदिवसही मानला जातो बरं का. म्हणूनच अमावस्येच्या दिवशी शनिवार जर आला तर तो विशेष योगायोग असा बनतो, ज्यामुळे ज्या ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये शनीची साडेसाती किंवा ढय्या आहे त्यांनी अमावस्येच्या दिवशी शनीसाठी काही खास उपाय करायला अजिबात विसरायचं नाहीये. वेळात वेळ काढून तुम्ही आजच्या दिवशी शनी मंदिरात जरूर जायचं आहे. यामुळे होणार काय आहे तर तुम्हाला शास्त्रामध्ये नमूद असलेल्या साध्या सोप्या उपायांमुळे काही अंशी फरक पडू लागतो. हळूहळू या गोष्टींपासून, शनिदेवांच्या त्रासापासून, प्रकोपापासून आराम मिळू लागतो. कारण किती जरी आपण मानलं किंवा नाही मानलं तरी जे आकाशामध्ये ग्रह तारे आहेत त्यांचा आपल्या जीवनामध्ये इफेक्ट हा दिसून येतोच येतो. म्हणून या ज्या तिथीला म्हणजे शनिवारी जी अमावस्या आहे तीस नोव्हेंबरला जी आपण साजरी करणार आहोत, रात्रीचीच ही शनी अमावस्या, जे उपाय करायचे आहेत ते रात्रीचेच करायचे आहेत आपल्याला. आता यासाठी सर्वप्रथम तुम्ही शनी महाराजांचं मंदिर जवळपास कुठं आहे ते तुम्हाला माहितीच असेल किंवा माहीत नाहीये तर जवळपास माहिती करून घ्या आणि मोहरीच्या तेलाचा अभिषेक करायचा आहे. आता यासाठी तिथलंच तेल लगेच विकत घ्यायचं नाहीये किंवा शनिवारी तेल विकत घेऊ नये, तुम्ही आदल्या दिवशी ही तजवीज करू शकता. कारण शनिदेवांना मोहरीच्या तेलाने अभिषेक केलेला अत्यंत प्रिय आहे आणि तेलाचा अभिषेक जेव्हा आपण करतो तेव्हा त्या तेलामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत हे लक्षात ठेवा. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय मोहरीच्या तेलाचा अभिषेक. दुसरा उपाय काळे तीळ मिक्स करून अभिषेक करायचा आहे, म्हणजे हा दोनदा त्या बॉटलमध्ये टाकलेला आपण अभिषेक करायचा आहे तेलाचा. आणि तिथून जी कोणतीही तुमची तिळाच्या तेलाची किंवा तुम्ही मोहरीच्या तेलाची बॉटल घेतली असेल छोटीशी किंवा घरातून कसं नेलं असेल त्या प्रकारे, ते पुन्हा तिथलं माघारी अजिबात आणू नका. तिथलं मंदिरातलं तेल हे माघारी घेऊन यायचं नसतं. हे बऱ्याच जणांना माहिती नाहीये, त्यामुळं अनेक जण काय करतात, थोडंसं तेल अर्पण करतात, तशीच बॉटल परत घेऊन येतात, परत पुढच्या शनिवारी जातात, परत तीच बॉटल परत त्यातून पुन्हा घेऊन येतात. तर हा खूप असा भयंकर दोष लागण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे किंवा हे कारण आहे. तर हे लक्षात घ्या. अनेक छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण करून जातो आणि आपल्याला समजत देखील नाही की हे कोणत्या गोष्टीमुळे झालं, की मी तर नियमित देवाचं करतो किंवा करते पण त्याचं फळ मला मिळत नाही. त्यासाठी मी तुम्हाला ही गोष्ट इथं क्लिअर केली. याशिवाय काळे निळे कपडे आणि निळी फुले अर्पण करायची आहेत आपल्याला. मी तुम्हाला सांगितलेलं आहे बघा, अपराजिता म्हणजे गोकर्णीचं बऱ्याच वेळा मी आपल्या चॅनलवर सांगितलं.
की गोकर्णीचं झाड रोपटं आपल्या घरात पाहिजेच. ज्या घरामध्ये हे रोपटं असतं याचं दुसरं नाव अपराजिता देखील आहे. तर याचा अर्थ कधीही पराजय न होऊन देणारं हे झाड आणि हे फूल शनिदेवांना, महादेवाला, विष्णुदेवांना अतिशय प्रिय आहे. म्हणून हे रोपटं आपल्या घरात जरूर लावा आणि अनुभव घ्या. तीच निळी फुले गोकर्णीची आपण अर्पण करायची आहेत. त्यानंतर ओम शनैश्चराय नमः, ओम शनैश्चराय नमः या अत्यंत साध्या मंत्राचा जप करायचा आहे. मंदिरामध्ये तिथे थोडंसं थांबून उभं राहून तिरकं दर्शन घ्यायचं आहे. कारण शनिदेव जे आहेत, आत्ता शनी अमावस्या आहे, अनेकांना माहिती नाहीये. प्रत्येक जण मंदिरामध्ये जातो आणि समोरासमोर शनी महाराजांचे दर्शन घेतो. त्यामुळे होतं काय, शनी महाराजांची जी दृष्टी आहे ती तीक्ष्ण नजर आहे, तर ती उग्र दृष्टी आपल्यावरती पडते आणि या उलट आपण उपाय वगैरे करतो त्याचा असर आपल्याला अनेक चांगल्या रीते न मिळता वाईट प्रभाव त्यामध्ये दिसू लागतो. म्हणून शनी महाराजांजवळ जेव्हा दर्शन घ्यायला जातो आपण तेव्हा तिरक्या साईडनी दर्शन घ्यायचं आहे. थोडंसं तिरकं थांबून आणि खाली वाकून मुजरा करत खाली वाकून त्यांना नमस्कार करायचा आहे. म्हणजे जे न्यायाधीश आहेत, न्यायप्रिय देवता, त्यांच्यासमोर जाताना आपण किती एकनिष्ठ किंवा किती आपण नम्रतेने तिथं गेलं पाहिजे त्यांना नमन करण्यासाठी. यासाठी ही भावना मनातील अर्पण करताना वाकून नमस्कार करायचा आहे, तिरकं दर्शन घ्यायचं आहे. तेल देखील वाहताना तिरकंच व्हायचं आहे. तुम्ही जेव्हा शनीच्या मंदिरात गेले असताल किंवा शनी शिंगणापूरला जर गेले असताल ना, तर बघा तिथले मोठमोठे जे ज्योतिषी वगैरे आहेत, जिथं गुरुजी असतात, ते देखील तिरकं थांबूनच पूर्ण सगळ्या ज्यांनी आणलेल्या बॉटल किंवा तेलाचा अभिषेक तिरकाच करतात. म्हणून ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची अशी माझ्या परिवारातील सर्व सदस्यांना कळावी म्हणून मी हे सांगितलेली आहे. तर तुम्ही हे जे उपाय आहेत सूर्यास्तानंतर करायचे आहेत. यामुळे असे मानले जाते की यामुळे शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो, म्हणून सूर्यास्तानंतर संध्याकाळीच हे उपाय करायचे आहेत. याशिवाय तुम्ही नदी किंवा तलाव जिथं वाहतं पाणी असतं ना, तिथं अमावस्येच्या दिवशी एक तुपाचा दिवा लावून त्या नदीमध्ये प्रवाहित करू शकता किंवा नदीच्या काठी तुम्ही लावू शकता. यामुळे पितरांना शांती मिळते आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर हा आपला पहिला पार्ट आपण बघितला. नेक्स्ट पार्टमध्ये देखील बघूया की काय काय उपाय करता येतील आपल्याला या शनी अमावस्येला. याशिवाय येणाऱ्या कोणत्याही स-, अमावस्येला आपण करू शकतो, शनिवारी येणाऱ्या, किंवा तुम्ही दरवेळेस शनिवारी जरी मंदिरात जात असाल तेव्हा देखील करू शकता. असे साधे सोपे उपाय पण पॉवरफुल असे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट मी क्लिअर केला आहे, दर्शन कसं घ्यायचं आहे.
यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माहिती थोडी जरी कुठं आवडली तर लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही अनुभव सांगा मला कमेंटमध्ये की तुम्ही कधी दर्शन असं घेतलं होतं का, तर त्याचा तुमच्या जीवनावरती काय परिणाम दिसून आला. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.